हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदच्या छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे उड्डाणपुलाची झाली दुरावस्था. डांबराचा थर वाहून गेल्याने रस्त्याला पडले खड्डे. उड्डाणपुलावर विजेचे दिवे नसल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील रेल्वे फाटकावर करोडो रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपूल बांधण्यात आला असून चौदा जून दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले होते. मात्र दोन वर्षातच या रस्त्यावरील डांबराचा थर वाहून गेल्याने रस्त्याची दुरवस्था झाली आहे. तसेच कॉन्क्रीट देखील वाहून गेल्याने रस्त्याला खड्डे पडले आहेत. कॉन्क्रीट इतरत्र पसरल्याने अनेक दुचाकी घसरून अपघात होत आहेत. तसेच उड्डाणपुलावर विजेचे दिवे नसल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत असून येथे मोठा अपघात होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. हा रेल्वे उड्डाणपूल बांधला तेव्हा त्यावर फुटपाथ बांधण्यात आले नाही. तसेच त्या ठिकाणी उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जिन्याचे बांधकाम करण्यात आलेले नाही. या उड्डाणपुलावरून पादचाऱ्यांना खाली उतरता यावे यासाठी तेथे जिन्याचे बांधकाम करणे गरजेचे होते. मात्र दोन वर्षे उलटूनही आतापर्यंत उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस जिन्याचे बांधकाम करण्यात आलेले नाही. जिने नसल्याने लोक या फाटकाच्या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग करतात, त्यामुळे येथे अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते असेही जनमानसात बोलले जात आहे. उड्डाणपुलावर लाईट नसल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. उड्डाणपुलावर रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य पसरत असून एखादी वाटमारीची घटनाही घडण्याची दाट शक्यता आहे. याबाबत शहापूर गझालीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता बळवंत कांबळे यांची पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भेट घेऊन चर्चा केली असता बळवंत कांबळे यांनी शाखा अभियंता अविनाश मैराळे हे लवकरच उड्डाणपुलाची पाहणी करून पुढील दुरुस्ती डांबरीकरण लवकरच केले जाईल असे आश्वासन दिले आहे. तर उड्डाणपुलावर लाईट तसेच उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस जिना बनवण्यासाठी वरिष्ठांशी बोलून निर्णय घेण्यात येईल असे बळवंत कांबळे यांच्याकडून सांगण्यात आले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.